नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मी PRAJESH PARTE, कडिया डोंगर भाग टू मध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, भाग एक बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा. सुरत टू कडिया डोंगर म्हणजे इथपर्यंतचा प्रवास मी बाईकने दाखवला आहे तुम्हाला. इकडे आपल्याला राईट साईडला जायचं आहे कडिया डोंगर केव बघायला, Buddhist cave आहे ते बघायला जाणार आहोत. इथून चार किलोमीटर आहे. हे बघा, इथे जे आपण आलो आहे ना, हे आहे उदासीन आखाडा, जो संत श्री गंगादासजी महाराज यांचा आहे. आणि हे ठिकाण आहे भरूच जिल्ह्यातील झगडिया तालुक्यात आणि गाव आहे जाजपूर. हे जाजपूर नावाच्या गावाच्या बा-, थोडंसं बाजूला आहे, एक किलोमीटर पकडलं तरी चालेल. आता आलो आपण आश्रमच्या पाठच्या बाजूला, म्हणजे जे आता आखाडा बघितला त्या आखाड्याच्या पाठच्या बाजूला आहोत. ते आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. आता फक्त आपण कडिया डोंगर केव बघणार आहोत, Buddhist cave. हे बघा, या परिसरात जेवढी झाडं आहेत ना मित्रांनो, ती सर्व जुनी आहेत. हे बघा केवढी केवढी झाडं आहेत. आणि इथून खाली म्हणजे ह्या, हे बांधकाम तुम्हाला दिसतं ना, इथून खाली ह्या आखाड्याची जा-, म्हणजे, अ, कंपाऊंड आहे आणि त्याच्यावरती लेणी आहेत. हे बघा, हे खाली बॅक साईड होती. हे बघा, इथून हे लेण्या चालू होतात पाठच्या बाजूने. मेन बाजू पुढे आहे असं सांगतात, पण मला असं वाटतं हीच मेन बाजू आहे, कारण की इथून थोडंसं पुढे गेलो ना की जे नेटवर मॅपवर तुम्हाला दाखवतं ना की ह्या केवची जी मुख्य लेणी आहे ना ती या बाजूलाच आहे. या बाजूला आहे, तर मग हीच मुख्य बा-, मला असं वाटतंय की हीच बाजू आहे. इथून ह्या साईडला हे तुम्हाला दिसतंय ना, त्याच्या थोडंसं बाजूला हे नाही, मी तुम्हाला दाखवेल, इथून दिसत नाही ती. हे बघा, ही हे बांधकाम सर्व आहे ना, हे विटांचं सर्व आता म्हणजे नवीन आहे. ही सुद्धा एक लेणी, इथून दो, ही दुसरी आणि तीन नंबरची आहे ना ती मे-, मेन आहे, म्हणजे आपल्याला जी बघायला भेटते ना, ही बघा, ही, ही मुख्य आहे. बघा कसं नक्षीकाम केलं आहे. छोट्या छोट्या पायऱ्या आहेत, एकच माणूस जाऊ शकतो चा-, चालत. आणि हे वरती जी माणसं चालतात ना ती चौथी आहे. अशा सहा लेण्या आहेत, तुम्हाला दाखवेलच पुढे गेल्यावर. चला खाली जाऊ आता. मेन तिथे मोबाईल बंदच ठेवायला लागतो, कारण की उतरायला भेटत नाही, व्हिडिओ शूटिंग करायला भेटत नाही. हे बघा, इथं आता आपण आलोय ना, ही मेन लेणी आहे. असं कोरीव काम केलंय बघा. आतमध्ये जाणार होतो पण एकदम माझ्यासोबत दुसरं कोण नाही, त्यामुळे भीती वाटते. आणि काळोख पण आहे आतमध्ये, किती आत-, आतमध्ये ते मला माहिती नाही आणि आ-, काय असेल नसेल ती भीती वाटते, कारण की इथे जास्त कोण नाही, वरच्याच बाजूला आहेत.
हे बघा, हे आपण आता आलो दुसऱ्या लेणीमध्ये, मग चौथी पकडा, तीन झाल्या, ही चौथी आहे. एवढी जबरदस्त आहे आणि आतमध्ये एवढा गारवा आहे, मी बाहेर एवढं गरम होतंय ना आपल्याला, आणि आतमध्ये आल्यावर मस्त वाटतं, थोडी हवा पण येते, म्हणजे विचार करा. हे आत्ता समोरचं दिसतं ना, हे आत्ता बांधलं, हे वाघलांनी घाण केले, हे सर्व मला वाटतं आत्ता गेलं, त्यावेळेचं अजिबात नसणार आहे. हे विटांचं बांधकाम आहे. आणि हे बघा, एवढं खालून आपण वरती आलो. हे शेजारी हनुमंताचं मंदिर आहे. आणि आता आपण आहोत पुढे. आणि हे दोन डोंगर आहेत फक्त, बाकी सगळी तुम्हाला सपाटी दिसणार आहे, बाकी कुठेच तुम्हाला डोंगर बघायला भेटणार नाहीत. हे पूर्ण ह्या म्हणजे जाजपूरमध्ये हे दोन डोंगर मधोमध आहेत. हे बघा, हे लोक भरपूर लोक येतात बघण्यासाठी, आणि बकऱ्या सुद्धा आलेत बघायला. <laughs> जाऊ दे, मजाक नाही, चरायसाठी आलेत, चारा खायला. मित्रांनो आता आपण पुढे जाणार आहोत, पाचवी लेणी बघू, पाच नंबर. हे बघा, आणि ही डोंगरात कोरलेली पाईपलाईन आहे, म्हणजे त्यांची लाईन आहे, त्यातून पाणी जातो, तो डायरेक्ट एक छोटासा तलाव आहे त्याच्यामध्ये पडायला आहे. बघा काय एवढं जबरदस्त त्यांचं डोकं चाललं असेल ना. हे बघा, इकडून पण आले आणि तिकडून आले, आणि ह्याच्यात जो पाणी येत होता ना वरून, तो या खड्ड्यामध्ये आहे. बघा हा तलाव भरलाय, छोटी टाकी आहे. आणि याच्या पुढे आता एक मंदिर आहे, ते आत्ता बनवलं आहे की पहिलं आहे ते मला माहिती नाही, पण याच्यात ब आहे बघा तीन, ही तिसरी आहे. मग आपण म्हणजे पूर्ण बनवलेली ही तिसरी आहे, बाकीच्या दोन तीन बघितल्या ना मी तर त्या अर्धवट होत्या. मस्त कोरलं आहे बघा. आणि आता आपण पुढे जाऊ. मला वाटतं हे बघून झालेत हे डोंगरातले, आता आपण समोरच्या डोंगरावर जाणार आहोत. तर मग खाली गेलो सांगतो, एवढं जबरदस्त आहे ना मित्रांनो. हे बघा, हे पण कोरीव काम आहे. आणि हा समोर तुम्हाला दिसतोय ना तो आहे दर्या डॅम, आणि त्याच्याच बाजूला कडिया डोंगर लेक सुद्धा आहे, म्हणजे छोटंसं, की आपण तिकडून येतानाच आपल्याला बघायला भेटतं. तिथे थांबून वगैरे आपण जेवण वगैरे मस्त आणलं असं बनवून खाऊ शकतो. हे बघा, हे आता आपण जाणार आहोत इथे, हे भगवे झेंडे तुम्हाला दिसणार एक मंदिर आहे, तिथे आपण जाणार आहोत. चला खालती जाऊ. पायऱ्या बघा एकदम छोटे छोटे आहेत, तिथेच गेले बोलू. इथं आपण आलो आहे त्याच्या समोर जिथे उभे होते तिथे. आणि मित्रांनो या बाजूला एक अमोद ठिकाण आहे, तिथे कोळशाची खदान आहे, कोल माइन आहे, भरपूर मोठी आहे. वरून तुम्ही गुगलला बघितलं ना मॅपवरती तर तुम्हाला ती दिसेलच केवढी मोठी आहे ते.
थोडं डेंजर आहे ना मित्रांनो, पाय घसरलं की खाली. हे बघा, हे समोर तुम्हाला दिसतात ना, हे स्तंभ आहे, वाघ वगैरे काय त्याच्यावर कोरलाय. आणि झाडांवरती कपडे, भगवे कपडे बांधले फडके. हे बघा इकडून दिसेल, एकच एक तोंड आहे आणि दोन बाजूला दोन वाघ आहेत. म्हणजे बघा एकाच तोंडात दोन वाघ बसवलेत कसे, चेहरा एकच. पण हे बघा ह्या बाजूनी पण बघितलं तरी तो चेहरा दिसतो आणि ह्या बाजूनी बघितलं तरी तो चेहरा. पाय सर्व डबल आहे, फक्त चेहरा एकच आहे, म्हणजे शरीर पूर्ण दोन आहेत. मागच्या बाजूला काय नाही, तर हे दोन बाजूला दोन असे कोरलेत वाघ आणि चेहरा एक. त्यांना कसलं बनवलंय बघा जबरदस्त, कसं कोरलंय बघा एकदम जबरदस्त मित्रांनो. इथं काही कार्यक्रम होतो वाटतं, जेव्हा त्यांचा काही सण असेल तेव्हा. हे बघा हे कोरायचं राहिलंय, हा पण त्याने कोरून काढला असता. हे बघा इथे राहिलं आहे, हे नंतरचं आहे सर्व, सिमेंटचा वापर केला ते. असं चला, हे पण त्यांना कोरायचं होतं पूर्ण, बहुतेक काढत आलेले एवढे छोटे छोटे बरोबर ते हे बघा तोडून तोडून काढत होते. किती कोरलं आहे बघा जबरदस्त. आणि एवढा दगड गेला कुठे काय समजत नाही, अजिबात कुठे दिसत नाही. बघा हे पण काम अर्धवटच राहिलं, मला असं वाटतं त्यांना काहीतरी इथं बनवायचं असेल. हे बघा किती काम तसंच आहे. ज्या रेषा तुम्हाला दिसत ना, चिरा गेली त्या हे भेगा, त्यात त्यांनी ठोकून ठोकून हे सर्व केलं आहे आणि हा दगड ते काढणार होते बाहेर. एकदा शेवटचं बघून घ्या माझ्या ॲक्शन कॅमेऱ्यामधून, तसं पण काही काढलं नाही मी त्याच्यामध्ये. स्टेबल सांगून मला चुना लावला ह्या कॅमेऱ्याने. <laughs> हे बघा इथून पण बरंच टोप्या येतात. आता आपल्याला खाली जायचं आहे, शेवट शेवटला मी ह्याच्यात व्हिडिओ काढतोय. आता आपण गाडी पार्क केली तिकडे जाऊ. हे पायवाट आहे, कोण दिसत नाही तरी पण आपण इथून ट्राय करायचंच, एकटा तर एकटा.
ओके, हे मंदिर आणि इथून आपण आता चाललोय खालती. खालती उतरलंय बहुतेक. इथे मला चिखल आला. मला असं वाटतं हा एवढा मोठा ब्लॉग होणार आहे चालत चालत की तुम्हाला आता काय दाखवणे काय नाही झाले. अरे की बडबड मजा आली, गावाला आल्यासारखं वाटते. गरमी काय जायत नाही. मला असं वाटतं आलो आपण आता बाहेर. नशीब थोडंसंच होतं, ट्राय केली म्हणून नशीब, नाहीतर बोललो असतो जंगल आहे जंगल आहे, तर हे बघायला भेट यायला खूप लांबून यायला लागलं असतं त्या बाजूने. आलो काय नाही, इकडे काय नाही. हे बघा इथून आपण वरून आलो आणि इथे खालती जायचं आहे. अरे आलो, इथूनच उतरू आता वरती, तिकडून बाहेर नाही जायला, वरती पुन्हा चढावं लागेल, त्यामुळे इथूनच. Oh God, मस्त बनवलं मित्रांनो, जबरदस्त आहे. म्हणजे नंतर जे केलं आहे ना लोकांची सोय ती लय भारी आहे. हे बघा सीड्या वगैरे तुम्हाला दिसत नाही, पायऱ्या वगैरे चढायला, ते आत्ता आहेत सर्वजण नवीन आहेत आणि मस्त सुशोभीकरण केलं आहे. भरपूर लोक येतात अजून, संध्याकाळी एवढी येतील ना गर्दी होते असं. स्टोअरवाला बोलला मला, मक्कावाला, ही काय सवय जाणार नाही. एक के एक अल्लाहू, हे जाणार नाही सवय आपल्या लोकांच्या. आणि हे बघा हे छोटंसं बसायला पण त्यात भरपूर गरमी होईल. हे बघा ते तुटलं आहे पण ते नवीन बांधले.
चला मित्रांनो, आता निरोप घ्यायची वेळ झाली, व्हिडिओचा शेवट करू. तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली मला नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती कोण नवीन असेल व्हिडिओ बघणार त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.